आपण आज श्री स्वामी समर्थ महाराजांचे प्रेरणादायक विचार पाहणार आहोत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामींचे सर्वात प्रसिद्ध वाक्य आहे. यामध्ये भक्ताला आधार देणारी, धैर्य देणारी भावना आहे. श्री स्वामी समर्थ या नामस्मरणाने सर्व संकटे दूर होतात. विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा, प्रभू सर्व काही पाहत आहेत. ज्यांचं मन शांत त्यांचं जीवन महान. मानवसेवा हीच खरी ईश्वर सेवा. कर्म करत राहा, फळाची चिंता करू नको. जे घडतं ते चांगल्यासाठीच घडतं. मनात स्वच्छता ठेवा, ईश्वर तिथेच वास करतो. आयुष्यात कितीही अडचणी आल्या तरी नामस्मरण सोडू नका. स्वतःवर विश्वास ठेवा, मगच देवावर विश्वास बसतो. स्वामी समर्थ महाराजांचे विचार हे भक्तांना मानसिक बळ, आध्यात्मिक उन्नती आणि जीवनात मार्गदर्शन देणारे आहेत. आपण या विचारांचे चिंतन केले तर जीवन अधिक सकारात्मक आणि शांततामय होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.